नमस्कार मंडळी, मी सुभाष बटोळे. आपण Prabhuswami TV वरती आहात. आज आम्ही तुम्हाला देणार आहोत एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहत आहात का? मग ही बातमी खास तुमच्यासाठी. काही महिलांना पहिला हप्ता मिळाला, काही महिलांना दुसरा हप्ता मिळाला, तर काहींना मिळालाच नाही. पण आता सरकारने एक तारीख जाहीर केली आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर 19 सप्टेंबर 2024 पासून पुढील 2 ते 4 दिवसामध्ये सर्व महिलांना तिसरा हप्ता मिळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर चला मंडळींनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. ही सर्वात मोठी योजना आहे महाराष्ट्रामध्ये. योजनेत महिलांना आर्थिक मदत दिली जाते, ज्यामध्ये प्रत्येक महिलांना 1500 रुपये दिले जातात. आणि जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 2 हप्ते मिळाले होते. हे 2 हप्ते एकत्र करून महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा केले गेले. तर ज्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे हप्ते मिळावे त्या महिलांना आता फक्त तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये मिळणार आहेत. परंतु ज्या महिलांना अजून पहिला आणि दुसरा हप्ता मिळालाच नाही त्यांना 19 सप्टेंबरपासून एकाच वेळी 3 हप्ते मिळणार आहेत. म्हणजे पहिला हप्ता 1500 रुपये, दुसरा हप्ता 1500 रुपये आणि तिसरा हप्ता 1500 रुपये, असे एकूण 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि आता महत्त्वाचं एक सांगायचं म्हटलं की आज 19 सप्टेंबर 2024 आज संध्याकाळपासून 4 वाजल्यापासून हे हप्ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. काहींना 4 वाजल्यापासून आज हे हप्ते जमा होण्यास सुरुवात होईल, काहींना उद्या मिळेल, काहींना परवा मिळेल, पण यामध्ये एकही महिला वंचित राहणार नाही याची सरकारने दक्षता घेतलेली आहे. सगळ्यांना पैसे मिळणार आहेत. फक्त 2 ते 4 दिवसामध्ये हप्त्याची रक्कम ज्याच्या त्याच्या खात्यामध्ये महाडीबीटी ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट या ठिकाणी केलं जाणार आहे. ही सरकारने आपल्याला एक प्रकारची ग्वाही दिलेली आहे. तर मंडळींनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, 19 सप्टेंबरपासून पुढील 2-3 दिवसामध्ये पैसे जमा होण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळे या प्रत्येक दिवशी खात्याची माहिती तपासा आणि तुमचा बॅलन्स चेक करा. घरबसल्या तुमच्या फोनवर किंवा ऑनलाईन बँकिंगद्वारे पैसे आले आहेत का हे तुम्ही आपल्या मोबाईलवरती SMS माध्यमातून पाहू शकता. अजूनही कोणाला योजनेबद्दल माहिती नसेल किंवा त्यांना अजूनही लाभ मिळाला नसेल तर त्यांना ही माहिती नक्कीच सांगा.
महिलांना आर्थिकदृष्ट्या सशक्त करणं ही योजनेची खरी उद्दिष्ट आहेत आणि त्यातूनच सगळ्यांना या योजनेचा लाभ मिळणं महत्त्वाचं आहे. हीच महाराष्ट्र सरकारची एक उद्दिष्ट आहे. या ठिकाणी हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. माहिती आवडली असेल तर लाईक करा, Prabhuswami TV YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या योजना, अशाच प्रकारची अपडेट्स आपल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार मंडळी, नमस्कार, जय महाराष्ट्र.